Kolhapur आत कृषी पशु प्रदर्शनाचं आयोजन केलं आणि या पशु प्रदर्शनामध्ये अनेक पशुपालक आपल्याकडील पशु घेऊन आले. त्यात एक रेडा सगळ्यांच्या आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरलाय. पाहूयात.
Kolhapur आत गेल्या पंधरा वर्षांपासून कृषी पशु प्रदर्शनाचं आयोजन केलं जात आहे. या प्रदर्शनातील शंभर किलो वजनाचा वैताळ बोकड, फायटर कोंबडा, पंच्याण्णव किलो वजनाचा एक वर्ष सव्वीस दिवसांचा कोहिनूर बिटल बकरा, लाल कंधारी म्हैस, रावण नावाचा सहा फूट दोन इंच लाल कंधारी वळू, नांदेड येथील खिल्लार बैल, साडेचार फूट लांब शिंगे असलेली पंढरपुरी म्हैस हे प्रमुख आकर्षण ठरत आहेत. तसेच सर्वात कमी उंचीची पुंगनूर गाय ही देखील या प्रदर्शनात आणण्यात आली आहे. याशिवाय कडकनाथ कोंबड्या, ससे हेही आकर्षणाचं केंद्रबिंदू ठरत आहेत. मात्र या सर्वात हरियाणावरून आणलेला तब्बल दहा कोटी रुपयांचा Golu दोन या रेड्याची सध्या सर्वाधिक चर्चा आहे. शेतकरी या रेड्याला बघायला मोठी गर्दी करतायत. हत्तीनंतर सर्वात मोठा आणि लांब प्राणी Golu दोन असल्याचा दावा या रेड्याच्या मालकानं केलाय.
मैं ये कह सकता हूँ, अगर जानवरों में सबसे पहले हाथी चौड़ा और उसके बाद इसको मानता हूँ मैं Golu टू को। और इसकी जो ऊंचाई है वो लगभग साढ़े पाँच और छः फुट के बीच की है और लंबाई चौदह फुट है और जो इसका बॉडी वेट है वो पंद्रह क्विंटल है।
या गोलू रेड्यानं आतापर्यंत अनेक बक्षिसं जिंकली आहेत. तसेच या रेड्याला सांभाळणं तेवढं सोपं नाहीये.
इसके लिए अलग से हमने आदमी लगा रखे हैं दो, उसको सुबह जॉगिंग वगैरह करा के लाते हैं, शाम को जॉगिंग करवा के लाते हैं। खुद का इसका स्विमिंग पूल है, उसमें इसको नहलाते हैं। और सर्दियों में इसके लिए अलग से एसी लगवा रखी है, इसका अलग से रूम है।
Kolhapur आतील आयोजित या पशु प्रदर्शनात अनेक पाळीव पशूंबाबत शेतकऱ्यांना माहिती मिळतीये. त्यामुळे हे प्रदर्शन शेतकऱ्यांसाठी पर्वणी ठरत आहे. सतेज औंधकर, लोकशाही मराठी, Kolhapur.
लोकशाही मराठी. ऐका, पहा, जागरूक रहा.